सोलापूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये मुसळधार पाऊस कोसळला आणि सीना नदीला mahapur आला होता. महापुरामुळे कौटुंबिक जनजीवन विस्कळीत होऊन विद्यार्थ्यांचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती फौंडेशन तसंच पडळ केंद्रातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळा परिसरातील लोकांकडून जमा झालेलं साहित्य मराठवाड्यातील पूरग्रस्तांना पाठवण्यात आलंय. panhala तालुक्यातील खोतवाडी इथल्या ज्ञानज्योती फौंडेशन आणि पडळ केंद्रातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांच्या वतीनं मराठवाड्यातील पूरग्रस्तांना कौटुंबिक वस्तू आणि विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमासाठी नागरिकांनी स्वयंस्फूर्तीनं आर्थिक आणि वस्तू स्वरूपात मदत केली. रोख रकमेबरोबरच 10,000 रुपयांचं कौटुंबिक साहित्य, त्यामध्ये टूथ पावडर, पेस्ट, तेल, दिवाळीचा फराळ आणि शैक्षणिक साहित्याचं 100 कुटुंबांना किट देण्यात आलं. याचबरोबर 10,000हून अधिक रकमेच्या नवीन 100 साड्या पूरग्रस्त महिलांना देण्यात आल्या. एकूण 42,000 रुपयांचं साहित्य पूरग्रस्तांना देण्यात आलं. फाउंडेशननं राबवलेल्या उपक्रमाचं कौतुक होत आहे. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर निलेश पाटील, प्रवीण चोपडे, ओंकार चौगले, अनिकेत माने, विनायक खोत, विनायक वाले, डॉक्टर विशांत पडुळकर, तलाठी दीक्षा सातपुते, BD Babar उपस्थित होते.